आपल्या मागणीवर आधी ठाम आहेत त्यांनी सतरा तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेलं आहे नाही त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाले आहे गाव लेवलला समिती झाली गावामध्ये एखाद्याकडे कुंडली दाखला असेल तर त्याचा जो भाऊबंद आहे ज्याला आपण गावामधला आपला नातेवाईक म्हणतो तर त्याच्या त्यालाही ऍफिडेव्हिटवर सक्षम अधिकाऱ्यांनी पडताळणी करून दाखला द्यायचा आहे त्यामुळे मनोज जारांगी पटलांनी आता सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्याची अंमलबजावणी कशी होईल त्यावर लक्ष केंद्र केलं पाहिजे मनोज जरांगी पाटील यांची आक्रमकता मराठा समाजाला असेल किंवा ओबीसी समाजाला असेल किंवा सरकारला असेल मागात करू शकते का किंवा धोका आहे का आक्रमक आक्रमकतेच भय असण्याचं काही कारण नाही आक्रमकतेच्या बरोबरीने आक्रमक ज्या मागण्या मांडल्या जातात ते के के सरकार मान्य करत ते मान्य केल्यानंतर स्वाभाविकपणे मागण्यांसाठी असणारी आक्रमकता हे कमी अर्थ हो